तर मत नाही, झोडपे मारायला पाहिजे, तुडवायला पाहिजे साल्यांना. पंधरा टक्के नफा पाहिजे असेल, किती? पंधरा टक्के नफा पाहिजे असेल तर कापसाले भाव किती पाहिजे? अकरा हजार. सोयाबीनला किती पाहिजे? सात हजार. असं मी म्हणत नाही, राज्य सरकार त्याचं कृषी मूल्य आयोग म्हणतो. माझं म्हणणं आहे काय, हे पंजाब ह्या सगळे कृषी विद्यापीठ आहे ना, त्यांनी सगळं उत्पादन खर्च किती, मजुरीचा खर्च किती, वाहितीचा खर्च किती, झालेलं उत्पादन त्याच्यातलं प्लस मायनस करून सगळा हिशोब काढला का पर क्विंटल अकरा हजार रुपये भाव भेटला तर पंधरा टक्के नफा भेटला. किती? पंधरा टक्के. आता जर अकरा हजार रुपये भावने भेटला आणि आठ हजार एकशे शंभर जर भाव हमी भाव मोदी साहेबांना जाहीर केला तर नफा किती? हा काय? हा हा हे याच्यात ह्या मग याला घेऊन जायचं आपल्यासोबत. हे घाट्यात विकलं, घाट्यात नफा तर सोडाच. सोयाबीनच्या भावाची शिफारस झाली सात हजाराची, भाव जाहीर केला पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये आणि विकावं लागतं तीन हजारानं. तीन हजारानं सोयाबीन विकावं लागत असं आणि तरी सुद्धा आम्ही तडफत नसणार. मजुरांना मजुरी जर पन्नास रुपये जास्त मागितली तर तुम्ही दहा टक्के म्हणताय कमी कर, आणि हे साले हरामखोर एका क्विंटल माग पाच हजार लुटत असाल तर मत नाही, झोडपे मारायला पाहिजे, तुडवायला पाहिजे साल्यांना. पंजाबच्या शेतकऱ्याचा सगळा माल, पंजाबच्या शेतकऱ्याचा सगळा माल नव्वद टक्के माल हमी भावात खरेदी होते, हमी भावात. आता कापसाचं दुसरं गणित सांगतो. कापूसावर अकरा टक्के आयात कर होता, म्हणजे विदेशातला कापूस आला नाही पाहिजे म्हणून कर लावला, कर. आणि मोदी साहेबांना हा कर काढून टाकला. काय फायदा झाला माहित आहे? छप्पन इंच वाले भाई और बहनों, ट्रम्पनं कॉल केला, मोदी साहेबाला फोन केलाय, भैया मोदी जी ऐसी बात है कि मेरे यहाँ बहुत ज्यादा कपास आ गया, मैं कहाँ रखूं, भेज दो ना हिंदुस्तान में, ये तो पड़ा है. पाठवून दिला आहे. अठ्ठावीस लाख गाठी, पंचवीस लाख गाठी आल्या. किती गाठी? आता ह्या पंचवीस लाख गाठी अमेरिकेतून कुठे आल्या? भारतात. म्हणजे भाव वाढेल ना आपले. विचारा ना भाजपवाले एखादा असेल तर घेरपट इथं. आता हे सगळा कापूस आणलाय कुठं? भारतात. सप्टेंबर पर्यंत मुदत होली. ट्रम्पनं पुन्हा कॉल केला, डर गया मोदी जी, मोदी डर गया और बोले नहीं भैया ट्रम्प जी और भेज दो थोड़ा कपास, मेरा किसान मर गया तो भी चलेगा. यवतमाळ मध्ये दाबलेली सभा होती मोदी साहेबांची, माहिती आहे का तुम्हाला? काय बोलले होते माहिती आहे मोदीजी? अरे जहां कपास निकलेगा पैदा होगा वहां के कपास का सूत बनेगा, कापड़ बनेगा, गारमेंट बनेगा और यहां से कपड़ा अमेरिका भेजेंगे. जमलंच झालं. आता जमते म्हटलं आपलं. साज उलटच झालं, कापडा तर पाठवलाच नाही, कापूस घेऊन आला इथं मला उरावर. बातमी आहे का कुठल्या न्यूज मध्ये, पेपरमध्ये? टीव्हीत बातमी नाही, पेपरात बातमी नाही. सत्यानाश करून टाकला. तुमच्या कापसाला सहा ते साडेसहा हजार रुपये भाव भेटेल भाऊ. साडेपाच ते सहाचा रेंज सुरू आहे सध्या. सीसीआय वाले खरेदी करायला तयार नाही, कारण आम्ही पहिलाच कापूस आमच्याकडे शिल्लक आहे आणि आता अमेरिकेतला कापूस आला, तिथला शेतकरी जगला पाहिजे, आमचा मेला पाहिजे छप्पन इंच छातीवाला.